नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अंतराळात अडकलेल्या काही अंतराळवीरांची माहिती पाहणार आहोत. Neil Armstrong, Apollo eleven, nineteen sixty nine. Neil Armstrong हे चंद्रावर पाऊल ठेवणारे पहिले मानव होते. त्यांनी चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं आणि त्यानंतर यशस्वीरित्या ते पृथ्वीवर परतले. Apollo thirteen crew nineteen seventy. Apollo thirteen हा प्रवास अपेक्षेप्रमाणे सफल नव्हता, परंतु या प्रवासात अडकलेल्या अंतराळवीरांमध्ये जिम लॉवेल, जॅक स्विगर्ट आणि फ्रेड हायस हे होते. प्रवासादरम्यान यानाच्या ऑक्सिजन टँकमध्ये स्फोट झाला आणि त्यांना परतण्याची मोठी समस्या आली होती. मात्र त्यांच्या कार्यकुशलतेमुळे त्यांनी संकटावर मात केली आणि सुरक्षितपणे पृथ्वीवर परतले. Soyuz eleven nineteen seventy one. Soyuz eleven हे सोव्हिएत युनियनचं अंतराळ यान होतं, ज्यामध्ये तीन अंतराळवीर गियोर्गी डोब्रोवोल्स्की, व्हिक्टर पाटसायेव आणि व्लादिस्लाव वोल्कोव होते. ते सेल्यूट वन या अंतराळ स्थानकावर यशस्वीरित्या पोहोचले होते, पण पृथ्वीवर परतताना त्यांचे प्राण गेले. चॅलेंजर दुर्घटना नाईन्टीन एटी सिक्स. अमेरिकेच्या नासाच्या चॅलेंजर शटलमध्ये सात अंतराळवीर होते. प्रक्षेपणानंतर केवळ त्र्याहत्तर सेकंदातच हे यान फुटलं आणि सर्व अंतराळवीरांचा मृत्यू झाला. कोलंबिया दुर्घटना दोन हजार तीन. कोलंबिया हे नासाचं अंतराळ यान होतं. यामध्ये सात अंतराळवीर होते, जे यान पृथ्वीच्या वातावरणात परतताना अपघातामुळे अंतराळवीर मृत्युमुखी पडले. ही काही प्रमुख उदाहरणे आहेत ज्यामध्ये अंतराळवीर अवकाशात अडकले होते, परंतु त्यांच्या धाडसाने आणि कुशलतेमुळे काहींनी संकटावर मात केली तर काहींनी आपला प्राण गमावला. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.